महिन्याचं थकीत मानधन
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
5 महिन्याचा मानधन थकीत मानधन तात्काळ द्या. आशांना कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आशा सेविकांच्या वेतनासाठी उसळला जनआक्रोश. रायगडमध्ये बहुजन समाजाची विराट रॅली. आशा सेविकांना कायमस्वरूपी नोकरीचा दर्जा, सन्मानजनक वेतन व पेन्शन मिळावे या मागण्यासाठी बहुजन समाजाच्या संविधानिक हक्कासाठी अलिबाग येथील भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा ते रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर राष्ट्रव्यापी विशाल जन आक्रोश रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग, ओबीसी मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चाच्या संयुक्त विद्यमाने देशभरातील 530 जिल्ह्यामध्ये एकाच वेळी ही रॅली काढण्यात आली. रायगड येथे या रॅलीचे शिस्तबद्ध नेतृत्व राष्ट्रीय ओबीसी मोर्चाचे राज्याचे महासचिव विजय आवाजकर यांनी केले. या रॅलीत रायगड जिल्ह्यातून आलेल्या शेकडो आशा सेविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. हातात फलक, घोषणाबाजी आणि संविधानाच्या प्रती घेऊन त्यांनी आपला रोष व्यक्त केला. आमचा सन्मान हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा, अशा घोषणा देत महिलांनी प्रशासनाचे लक्ष वेधले. आशा सेविकांनी आपल्या मागण्यामध्ये किमान मासिक वेतन, कायमस्वरूपी सरकारी नोकरीचा दर्जा, पेन्शन व विमा योजना, प्रशासकीय छळ थांबवणे, मोफत आरोग्य आणि शैक्षणिक सुविधा या प्रमुख मागण्यासाठी ही रॅली आयोजित करण्यात आली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार आरोग्य यंत्रणा आमच्या श्रमावर उभी आहे, पण आम्हीच वंचित आहोत. या रॅली दरम्यान OBC, SC, ST, VJNT, अल्पसंख्याक, शेतकरी व महिलांचा सहभाग लक्षणीय होता. रॅलीतून ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकेचा वापर, जातनिहाय जनगणना, आरक्षण, संरक्षण, शेतकऱ्यासाठी MSP कायदा आणि महिला सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना या मागण्या करण्यात आल्या. शेवटी प्रतिनिधी मंडळाने मुख्य कार्यकारी अधिकारी रायगड जिल्हा यांना मागण्याचे निवेदन सादर केले. या रॅलीचे प्रास्ताविक ॲडव्होकेट राकेश मोरे यांनी केले. या रॅलीचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट सविता गायकवाड यांची उपस्थिती प्रार्थनीय ठरली. या रॅलीला संबोधित करण्यासाठी मौलाना कासिम सोलकर, मधुकर म्हात्रे, बळीराम कातकरी, सुरेंद्र शेलार, मनोज रामधरणे, सुधीर शिंदे, आदित्य शिंदे, लक्ष्मण शिंदे, सुरेश मोडके व अन्य शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या संपूर्ण रॅलीचे सूत्रसंचालन जितेंद्र भोसले यांनी केले. रायगडवरून कार्यक्रम संपादक योगेश भामरे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, रायगड. दर्शक बांधवांनो, आपल्या या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.